अमेरिका येथून आलेल्या मिस लिली व फॅन्ट्री तसेच गट विकास अधिकारी माया वानखडे यांनी हिरापूर येथे एक्वा प्लांटची केली पाहणी. अमरावती पंचायत समिती तसेच धामणगावच्या उमेदच्या अनुषंगाने water.org व उमेदच्या महिला यांच्यामार्फत हिरापूर येथे अन्नपूर्णा महिला बचत गटामार्फत शुद्ध पाण्याची एक्वा प्लांटची सुरुवात करण्यात आली. Water.orgचे डायरेक्टर तसेच गट विकास अधिकारी माया वानखडे, मनोज भुलारी, General Director South Area, Abhishek Anand, Assistant Director, Neha Yadav, Karishma Gullari, Raoji Mishra, Project Manager व अमेरिका येथून आलेल्या मिस लिली व फॅन्ट्री यांनी अन्नपूर्णा ॲक्वा प्लांट हिरापूर येथे भेट दिली व पाहणी केली. सर्व पाहुण्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन केले व सर्व महिलांनी त्यांच्या प्रकल्पाच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. महिला सुद्धा व्यवसायात पुरुषांपेक्षा कमी नसून या छोट्या व्यवसायातून पुढे मोठा व्यवसाय नक्की करतील व आमच्या भारतामध्ये शहरी तसेच ग्रामीण भागात शुद्ध जल नागरिकांना प्राप्त केला जात असे. अमेरिका येथून आलेल्या मिस लिली यांना गट विकास अधिकारी माया वानखडे, पंचायत समिती धामणगाव रेल्वे यांनी प्रतिक्रिया दिली. रुपाली पवन जोशी व सौ मिर्जापुरे या दुचाकी वाहनावर पाण्याच्या कॅन ग्राहकांना पुरवतात, त्याबद्दल त्यांचे सर्व पाहुण्यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. सोबतच उज्ज्वला सचिन बनकर, मेघा चौधरी व हिरापूर येथील सर्व महिलांचे सुद्धा यावेळी सर्व पाहुण्यांनी कौतुक व अभिनंदन केले. अमेरिका येथून आलेल्या मिस लिली व फॅन्ड्री यांचं AS news महाराष्ट्राचे पत्रकार संतोष वाघमारे तसेच माया जाधव, गट विकास अधिकारी, पंचायत समिती धामणगाव रेल्वे यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.